महाराष्ट्राच्या विधिमंडळचे सदस्य आमदार गोपीचंद पडळकर यांनी काल कुठंतरी एक बेताल वक्तव्य केलेलं आहे, चिथावणीखोर वक्तव्य केलेलं आहे. ख्रिश्चन समाजाचे जे धर्मगुरू आहेत त्यांना जीवे मारण्याची अशा प्रकारचं आव्हान, खरं तर ही आमदारकी आहे की अतिरेकी प्रवृत्ती हे बघावं लागेल. या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे खरं तर यांच्या पक्षातील ह्या आमदारकीची संधी या गोपीचंद पडळकर यांना दिली. समाजातील सलोखा आणि शांतता कायम ठेवण्यासाठी खरं तर प्रत्येक या राज्यातील प्रत्येक पक्षाची ही जबाबदारी असती आणि असे वक्तव्य करून निश्चित प्रकारे ही चिथावणी दिल्यासारखी आहे. त्यांनी यापूर्वी देखील व्यासपीठावर जाहीररित्या असं भाषण करून विविध समाजामधील लोकांचं त्या ठिकाणी मनाची वेदना त्यांनी पोहोचवलेल्या आहेत. मला असं वाटतं, भलेही तुम्ही कुठलंही काम नसेल करत, जनतेचे अनेक प्रश्न आहेत, आव्हानं आहेत, परंतु मला विशेष करून सांगावं लागेल की ख्रिस्ती समाज, ख्रिश्चन समाज हा शांतता प्रिय समाज आहे, नम्र समाज आहे. ही कुठलीही मागणी यांची खऱ्या अर्थाने समाजामध्ये कधीही नसती. ते त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचे आव्हानं सांभाळत त्यांनी निश्चित प्रकारे आतापर्यंतची वाटचाल केलेली आहे. आणि ज्या
मी रेव्हरंड डॉक्टर सनी पंडितराव मिसाळ, अहमदनगर पहिली मंडळी D 18 हे मेमोरियल चर्च, या चर्चचा मी मुख्य पाळक आहे. आणि आम्ही जे इथे जमलेलो आहोत ते फार महत्वाची गोष्ट आणि जे निषेधार्थ आहे की जे गोपीचंद पडळकर यांनी जे वक्तव्य केलेलं आहे की ख्रिस्ती धर्मगुरूंना जे मारायचंय, जे सैराट करायचा आणि जे मारतील त्यांना 11 लाख रुपये त्यांना बक्षीस देणार आहे, त्याच्या संबंधाने आम्ही निषेध करत आहोत. कारण का की हा धर्मगुरू आणि जे लोक आहेत जे सर्व नेहमी देवाच्या सेवेमध्ये लागलेले आहेत. 1978 साली जनता दलाचं राज्य होतं आणि त्या 1978 साली मी फार लहान होतो आणि त्यावेळेस एक बिल आलं होतं आणि ते बिल होतं त्यागी बिल. आणि त्या त्यागी बिलमध्ये हेच निवेदन करण्यात आलं होतं की ख्रिस्ती लोकांचं परिवर्तन करायचं, ख्रिस्ती लोकांचं धर्म परिवर्तन करायचं, घर वापसी करायचं. त्यावेळेस सगळ्यात मोठा